Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खासदार सुनील तटकरे साहेबांवर टीका करणे एवढी तुझी लायकी नाही, महेबूब वसीम बुऱ्हाण यांची टीका. काल पनवेल येथे महेबूब शेख यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली आहे. मी आपल्या माध्यमातून मेहबूबला सांगू इच्छितो, तटकरे यांच्यावर टीका करण्याएवढी तुझी लायकी नाही. अशी टीका करत असताना स्वतःची लायकी तपासून टीका करावे, असे उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दादा गटाचे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांनी दिले आहे.
काल पनवेल मध्ये एका कार्यक्रमामध्ये मेहबूब शेख यांनी सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर टीका केलाय. मला आपल्या माध्यमातून मेहबूबला सांगायचं आहे, मेहबूब, आदरणीय तटकरे साहेबांवर टीका करणे एवढी तुझी लायकी नाही आहे. टीका करत असताना स्वतःची लायकी तपासून टीका करावी. तुझ्या आयुष्यामध्ये तुला साधा एक ग्रामपंचायत सदस्य देखील होता आला नाही किंवा कुणाला करता आला नाही, आणि पक्षामध्ये तुझे काय स्थान आहे तुझा हे सर्वांना माहिती आहे. चहा देणे, पाणी देणे, नाश्ता देणे, जे पक्षाने तुला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यावर लक्ष देऊन काम कर.